आणि सोलापुरात काय चित्र आपण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेत्रे आपल्यासोबत आहेत. अरुण, सकाळपासून आता जवळजवळ साडेबारा वाजत आलेले आहेत. या सुमारास आता मतदानाचा उत्साह काय आहे आणि पारा कितपत आहे सोलापूरमध्ये, टक्केवारी वाढणार का?
गिरीश, खरं तर सकाळी फारशी गर्दी मतदान केंद्रावरती दिसत नव्हती. अगदी तुरळक लोक जे आहेत ते मतदान करण्यासाठी येताना आम्ही पाहिले. मात्र काही मतदान केंद्रावरती, म्हणजे आत्ता मी सदर बाजार परिसरातलं हे मतदान केंद्र आहे, इथे अनेक बूथ आहेत, तिथे काही वेळापासून चांगली गर्दी पाहायला मिळते. अगदी मध्यवस्तीतला हा सगळा भाग असल्यामुळे आणि अगदी सगळे लहान थोर ज्येष्ठ नागरिक असू द्यात किंवा अपंग व्यक्ती असू द्यात, उत्साहानं मतदान करता आहेत आणि त्यामुळे आत्ता काहीशी गर्दी वाढताना दिसते. एक कारण सांगितलं जातं की सकाळी पाणी आलं होतं, म्हणजे सकाळी या पाण्याचा प्रश्न आहे, पाणी टंचाई आहे, त्यामुळे नळाला पाणी आल्यामुळे लोक सकाळी अधिक संख्येनं मतदानासाठी बाहेर पडले नाही. आता मात्र ते बाहेर पडतायत. आपल्यासोबत ही एक ताई आत्ता मतदान करून आली आहे. सकाळी खरं तर मतदान सुरू झालंय, उशिराने लोक बाहेर पडतायत एवढ्या उन्हाचं काय कारण आहे?
नाही, कसं सकाळी चालू होतो, काय टायमिंग तर माहीत नसतो, मग त्यामुळं आपण मग जसं काम भेटेल मग त्या पद्धतीने सोडीनुसार यावं लागतं.
तुम्ही पहिल्यांदा मतदान करतात की आधी केलेलं आहे?
नाही, आधी पण केलेली आहे मी.
या आधी पण केलेलं आहे.
हो, केलेली आहे.
ओके, या आधी पण मतदान केलेलं आहे. आणि जसं सांगितलं की आपापली कामं सांभाळून लोक मतदानासाठी येत असतात. आपले आपले जे काय आधार कार्ड असू देत किंवा ओळखपत्र घेऊन यायचं असतं. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी प्रणिती शिंदे जे आहेत आमदार, त्या देखील आल्या होत्या. आत्ता आपण बघतो आहोत की या मतदान केंद्रामध्ये त्या भेट देण्यासाठी एकूण परिस्थिती काय, कारण त्यांचे वडील स्वतः या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळे काय परिस्थिती आहे तिथला आढावा घेण्यासाठी म्हणून त्या आलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी पण बोलूयात. ताई, एक मिनिट, नाही थोडीशी फक्त, कारण ईव्हीएम संदर्भात ईव्हीएम संदर्भात काही तक्रारी आलेल्या आहेत. हा, मग ते थोडंसं त्या चालता चालता, कारण इथे कदाचित मतदान केंद्राच्या परिसरामध्ये बोलता येत नाही, पण सगळा खूप घोटाळा आहे वगैरे अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. एकूण अशी परिस्थिती आहे. बघूयात या तक्रारी किती प्रमाणात येतात आणि त्यात काय तथ्य आहे. पण आता तुर्तास तरी गर्दी जी आहे, कारण मतदान अधिकाधिक होणं आवश्यक असतं, ते या ठिकाणी होताना दिसतंय.
अरुण, उन्हा ऊन वाढतंय, पण टोपी घाला, गॉगल घाला किंवा पांढरा रुमाल परिधान करा, पण घराबाहेर पडा, मतदान केलं पाहिजे आणि नवमतदारांनी, तरुणाईने घराबाहेर पडलं पाहिजे आणि उत्साहाने मतदान केलं पाहिजे, तरच ही मतदानाची टक्केवारी वाढेल. तुम्ही संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद अरुण.